ए ताई ऐक ना. हम्म. नको ना तात्याला भेटायला नेऊ मला, जातो मी इकडून. अरे यार, कधी येईल ही इकडे? किती वाट बघायची हिची आता.
अरे दादा, इथं काय करतोस?
ए तायडे, मला लग्न नाही करायचंय.
काय बोलला? लग्न नाही करायचं? असं काय बोलतोय?
माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे ताई, मी लग्न करणार नाही.
तरी मला वाटलंच तू त्या प्रियंकाशी प्रेम करतो.
हा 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 तुला कधी कळालं ताई मी तिच्यावर प्रेम करतो?
ते समजा सोड, दादाला सांग की मी लग्न करत नाही.
अरे नको ग ताई, खरंच त्याच्याकडे नको, तात्या मला खूप मारल.
लवकर चल, डोकं नको खाऊ माझं.
आता काय करू यार, ही ताई पण ना उगाच नेतीये.
ए, काय झालं? चला लवकर.
हा हा येतोय येतोय, चल ना ताई चल. ए ताई ऐक ना. हम्म. नको ना तात्याला भेटायला नेऊ मला, जातो मी इकडून.
ये रताळ्या, तुला माहिती का दादा तुपल्यावर किती खर्च केला?
अरे हे सुकालचंदो, कुठे गेले होते? लग्न लागायचा टाइम आलाय.
ओ दादा, हे पोरग बघा येडं झालंय, काय म्हणतंय बघा.
ए, तू तर आता काहीच म्हणू नको, पहिलं चल तिकडं, लग्न लागायचा टाइम झालाय.
तात्या, मी लग्न करणार नाहीये.
लग्न करणार नाही तू? का रे बाबा, काय झालं? काही कमी पडलं का लग्नामध्ये?
ओ दादा, तसं काय नाही, पोरग प्रेमात पडलंय.
अय रताळ्या, यासाठी तुला वाढवलं का एवढं? तू नाही तो बाप लग्न कर माहिती का? चल लवकर.
नाही तात्या, मी नाही करणार लग्न, नाही तर मी माझा जीव देईन.
जीव द्यायचा असता ना तुला तर तू याच्या अगोदर दिला असता माहिती का? आता मुकाच मंडपात हो, नाही तर मीच तो जीव घेईन माहिती का? चल लवकर.
दादा, पोरग लय शहाणं झालंय, पळून चाललं होतं, मी धरून आणलं.
अरे बाबा, असं कशाला करत होता तू? चल, बरं झालं पोरी याला आणलं तू.
ए बाबा, त्या पोरीच्या नको मागं लागू, दीदीचा नाद सोडून चल मंडपात.
अगं ताईडे, खूप प्रेम करतो मी त्याच्यावर.
अरे बाबा राहू दे ना, काय रडतो गिरतो असं एडीचा येड्यासारखा? असं रडत गिळत नसते पोरं, होतच असतं. जाऊ दे, चल आता.
इथं कुठेतरी लग्न होते त्याच.
इथं तर कोणीच नाहीये, कुठे गेले सगळे? अरे बापरे, कुत्रा येत होता. अरे अरे, जाऊ दे बाबा, चावला बिवला तर जाते घरी, होऊन जाऊ दे लग्न त्याचं.
有人。